नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनर्सना मिळणार मोठी भेट, किमान पेन्शन इतकी वाढणार. पेन्शनधारकांसाठी आता आणखी एक मोठी आनंदाची बातमी येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून पेन्शनर्स कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत मिळणाऱ्या किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. सध्या ही किमान पेन्शन रक्कम प्रति महिना 1000 रुपये आहे, पण आता ही रक्कम 7500 रुपये होण्याची शक्यता आहे. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी. ट्रेड युनियन्स, पेन्शनर्स संघटना आणि लोकप्रतिनिधीकडून सरकारला किमान पेन्शन वाढवण्याबाबत अनेक विनंत्या प्राप्त झाल्या आहेत. महागाईच्या या काळात पेन्शनर्सना दिलासा देण्यासाठी ही खूप महत्त्वाची आहे. एका संसदीय समितीने केंद्र सरकारला कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन 7500 रुपये करण्याची शिफारस केली आहे. काय आहे कर्मचाऱ्यांची मागणी? 2014मध्ये किमान पेन्शन 250 रुपयांवरून 1000 रुपये करण्यात आली होती, पण वाढत्या महागाईमुळे ही रक्कम पुरेशी नाही. म्हणूनच तेव्हापासूनच ट्रेड युनियन्स आणि पेन्शनर्स संघटनांनी ही रक्कम 7500 रुपये करण्याची मागणी लावून धरली आहे. निर्णय होण्याची शक्यता. सध्या तरी दिवाळीपूर्वी पेन्शन वाढीची कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, पण किमान पेन्शन निश्चित करण्यासाठी अर्थसंकल्पीय मदत सुरूच राहील असे सरकारने स्पष्टीकरण दिले आहे. धन्यवाद.